नमस्कार, Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी शिक्षण विभाग, पंचायत समिती निलंगा व ज्ञानवर्धीनी माध्यमिक विद्यालय माकणी थोर यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन घेण्यात येत आहे. आज प्रथम दिवसाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निलंगा तालुका गट विकास अधिकारी सोपानरावजी अकिले साहेब होते, तर प्रमुख अतिथी लातूर जिपच्या योजना विभागाच्या शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे मॅडम, गट शिक्षणाधिकारी सुरेशजी गायकवाड साहेब, संजयजी क्षीरसागर साहेब, प्राध्यापक सतीशकुमार सूर्यवंशी सर, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी संतोषजी स्वामी साहेब, गणेशजी दाडगे साहेब, केंद्रप्रमुख संजयजी सूर्यवंशी साहेब, शिक्षक समितीचे जिल्हा अध्यक्ष अरुणजी सोळंके सर, कास्टाईप संघटनेचे जिल्हा अध्यक्ष नागसेनजी कांबळे सर, शिक्षक संघाचे राज्य उपाध्यक्ष DB Gundre sir, शिक्षक समितीचे तालुका अध्यक्ष संजयजी कदम सर, तालुका शिक्षक सोसायटीचे चेअरमन जाधव सर, सचिव राहुलजी मोरे सर, संचालक गणेश गायकवाड सर, तसेच केंद्रीय मुख्याध्यापक जाधव सर, PK Somvanshi sir, सर्वच मान्यवर, केंद्रप्रमुख, केंद्रीय मुख्याध्यापक, सर्वच विज्ञान विषयाचे पदवीधर शिक्षक व भावी वैज्ञानिक विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. यावेळी योजना विभागाच्या शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे मॅडम, गटविकास अधिकारी अकिले साहेब यांनी सखोल असे मार्गदर्शन केले. विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटन कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी संतोषजी स्वामी साहेब यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोकजी सुरवसे सर यांनी केले, तर उपस्थित सर्वच मान्यवरांचे आभार अतुलजी देशमुख सर यांनी मानले. यावेळी संपूर्ण निलंगा तालुक्यातून आलेल्या विज्ञानप्रेमी शिक्षक, मुख्याध्यापक, देशाचे भावी वैज्ञानिक विद्यार्थी यांचा उत्स्फूर्त असा सहभाग दिसून आला. या विज्ञान प्रदर्शनात परीक्षण करण्यासाठी सर्व महिला भगिनी विज्ञान शिक्षकांची नेमणूक केल्यामुळे महिलांना निलंगा तालुक्यातून एक मानाचे, विश्वासाचे स्थान देण्यात आल्याचे चित्र दिसून आले. यावेळी परीक्षक म्हणून लाभलेल्या सर्वच परीक्षक महिला भगिनींचा यथोचित असा सन्मान करण्यात आला. 21व्या शतकात आपला देश वैज्ञानिक क्षेत्रात नक्कीच अव्वल स्थानावर असेल, असे चित्र या विज्ञान प्रदर्शनात दिसून आले. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा, हीच माफक अपेक्षा. धन्यवाद. Dnyanyog Latur.
तेव्हा हा अलार्म वाजायला म्हणजे जेणेकरून प्रशासनाला कळेल की सुरक्षित स्थळी स्थलांतर करा.
वाजतो का? ओके. वाजू दे, वाजू दे. जय भारत ऐकू गेला तर चला.
सरांची मुलगी.
अच्छा, बरोबर. ओके. सरांची. सांग ना, सांग मॅडम. काय आहे तुझं?
हे आपत्ती व्यवस्थापनचं आहे.
ओके, हां.
म्हणजे धरणामध्ये, खऱ्यामध्ये जेव्हा धरणामध्ये किती टक्क्यावर पाणी आहे, हे लोकांना.
कळावं म्हणून इथं इंडिकेट केलेलं आहे. जेव्हा 25% पाणी भरते तेव्हा हे वाला बल्ब ग्लो होत आहे आणि आता 50% पाणी भरायला पावसामुळे, मग तेव्हा आता ही वाला बल्ब ग्लो होत आहे आणि
आता कसं मोजतात पाणी धरणात? इथं कुठलं धरण आहे तुमच्याजवळ?
माकणीचं.
माकणीचं आहे का? माकणीला धरण?
या नाही, दुसऱ्या.
दुसऱ्या माकणीला पण आहे का? धनेगावला पण आहे ना?
हा, आहे.
आहे ना? आता कसं बघतात?
त्यामुळे मानवी आरोग्यावर होणारे दुष्परिणाम कशा
प्रदूषणच आहे तुझं पण.
ह्या सुविधा आहेत, म्हणजे आधुनिक सुविधेचा वापर करावा.
बर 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 ओके. तुझ्या घरी आहे का टॉयलेट? नक्की? गावाकडे जे घर आहे त्याच्यात, तिथं पण आहे? बाहेर कोणीच जात नाही? नक्की का बघ.
आणि आपण प्लास्टिकच्या
प्रोजेक्ट तयार कर. तुला जो वाटतो तो कर, म्हणजे पण तू एक तंत्रज्ञानाची मदत घे. गुगल कर, सर्च कर, ChatGPT, तुला जे वापरायचं ते. तसं तुझं काय तुला लक्षात येतं ते मला सांग.
कुठल्या राज्यात कचरा जाळायला बंदी आहे सांग.
अरे, तुम्ही आहात का?
हा, मसल गेला.
ते एकच आहे ना?
नाही, वेगळं जेवरीचे.
माझे नाव
ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
नाव जिल्हा परिषद.
प्रोजेक्ट काय आहे बाळा तुझा?
नाव सांगा आपल्या प्रगत.
आरोग्याचा मंत्र नवा, आरोग्याचा स्वीकार व्हा. माझ्या.